स्वामी समर्थ पत्नीला पतीकडून काय हवे असते पत्नी आणि पती हे नाते जगातील सर्वात पवित्र नाते मानले जाते म्हणतात की माणसाचे लग्न झाले की त्याचा दुसरा जन्म होतो थोडक्यात तुम्ही ज्या चुका केल्यात त्यानंतर करू नका पती आणि पत्नीला आपले नाते टिकवण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करावा लागतो पत्नी आपल्या पतीपासून सुरक्षितता मागते थोडक्यात पत्नी ही पती पतीची सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि पत्नीवर जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणीवर तोडगा काढणे पतीचे कर्तव्य आहे काही क्रूर लोकांपासून तिला हिरो एका हिरोप्रमाणे वाचवणे तिच्या संकटात आल्यावर पतीने तिला संकटातून एकटे सोडू नये आपली बायको जर रोज स्वयंपाक बनवत असेल तर तिचे थोडे कौतुक करा तिने साधे पिठले भाकरी जरी केली तरी नवरेने त्या जीवनाचे कौतुक केले पाहिजे त्यामुळे त्या त्याच्या पत्नीचा दिवसभराचा शीण निघून जातो योग्य वेळी तिची बाजू घेऊन बोलत जा चा, चार चौघांमध्ये कौतुक नाही केले तरी चालेल पण अपमान करू नका वर्षातून दोन तीन वेळा किंवा भेटवस्तू देत जा स्त्रियांना भेटवस्तू खूप आवडतात आणि ते त्या सांभाळून ठेवतात घरात कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर तिचा सल्ला घेत जा म्हणजे घरात मतभेद वाढणार नाही सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिला वेळ देत जा बाहेर कुठेतरी फिरायला किंवा बाहेर जेवायला घेऊन जा बायकोचे मन तेवढेच रिफ्रेश होईल तिला वेळ देता तेव्हा तिच्यासोबत बोलत राहा तिचे म्हणणे काय असेल ते पूर्ण ऐकून घ्यायचा मग उत्तर द्यायचा बायको आजारी असल्यावर नवऱ्याला तिची खरी किंमत करते आजारपणामध्ये घरातील काम आणि मुलाबाळांची जबाबदारी स्वतःवर घ्या भारतीय स्त्रियांना खरं तर काही हवं नसतं पतीने रस्त्यावरील गरमवाळा पाव जरी प्रेमाने खाऊ घातला तरी ती आनंद होते तिच्या माहेरेकडील लोकांचा आदर करा तिला प्रेम व आदर द्या मग बघा तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये ती ढाल बनवून उभी असेल तुम्ही जे या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्स फॉर वॉचिंग श्री स्वामी समर्थ